नमस्कार, मी तुमचा मित्र, दोस्त, सखा डॉक्टर विजय महाडिक. मित्रांनो, आज आपण अशा एका वनस्पतीबद्दल चर्चा करणार आहोत जी खास करून महिलांच्या उपयोगाची आहे, जिला कुमारी प्रिया असं म्हटलंय, म्हणजे महिलांना प्रिय असणारी वनस्पती. मित्रांनो, महिलांच्या रजोदर्शनाशी संबंधित, गर्भाशयाशी संबंधित उपयुक्त असणारी जी वनस्पती आहे तिचं नाव आहे अशोक. मित्रांनो, आपण जी घरासमोर शोसाठी लावतो त्याला खोटा अशोक म्हटलं जातं आणि जो जुना अशोक आहे, जो औषधी वापरांसाठी जास्त प्रमाणात उपयोगला जातो त्याला अशोक असं म्हटलं जातं, ज्याला खरा अशोक असं देखील म्हटलं जातं. मित्रांनो, लेग्युमिनासी फॅमिलीमधनं ही वनस्पती येते आणि याचं लॅटिन नेम जे आहे ते सॅरॅका अशोका आहे. याला संस्कृतमध्ये, हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये अशोक असंच म्हटलं जातं. रक्तशुद्धी करत असल्यामुळे याला हेमपुष्प असं म्हटलं जातं. मित्रांनो, याची पानं आणि फुलं रक्ताच्या म्हणजे तांबड्या वर्णाची असल्यामुळे याला रक्तपल्लव असं देखील म्हटलं जातं. मित्रांनो, हे साधारण 8 ते 10 मीटर एवढं वाढतं आणि आंब्याचं झाड जसं आहे तशा पद्धतीनेच हे झाड दिसत असतं. मित्रांनो, याची फुलं गुच्छात येतात आणि तांबड्या वर्णाची असतात. आंब्याच्या पानांच्या प्रमाणे याची देखील पाने असतात. मित्रांनो, याला शेंगा येतात आणि त्याच्यामध्ये बिया असतात. याच बियांना बीज म्हणून आपण उपयोगामध्ये घेतो. याचे जे गुणधर्म आहेत ते तिक्त कटू कषाय असे आहेत. व्हाईट डिस्चार्ज, अंगावरून सफेद पाणी जाणं, रज प्रवृत्ती जास्त प्रमाणामध्ये होणं म्हणजे पिरियड्स खूप जास्त प्रमाणात जाणं, अशा गोष्टीसाठी अशोक खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला वापरता येतो. अशोक लघुवृक्ष गुणांचा असून त्याचा उपयोग विशेष करून महिलांच्यामध्ये जास्त प्रमाणात होतो. मित्रांनो, ही वनस्पती कषाय रसात्मक असल्यामुळे या वनस्पतीच्या वापरामुळे जर एखाद्या महिलेला खूप जास्त प्रमाणात व्हाईट डिस्चार्ज होत असेल किंवा श्वेतप्रदर किंवा सफेद पाणी जर जात असेल आणि याच्यासोबतच एखाद्या महिलेला अतिप्रमाणात रक्तस्राव होत असेल योनिमार्गातून, तर अशा महिलांच्यामध्ये अशोकाच्या वापरामुळे गर्भाशयामध्ये असणाऱ्या रक्तवाहिन्यांचा संकोच होतो आणि रक्तवाहिन्यांचा संकोच झाल्यामुळं त्या ठिकाणी येणारं जे सफेद पाणी किंवा व्हाईट डिस्चार्ज आहे ते आणि रक्तस्राव हे खूप चांगल्या पद्धतीने कमी होतं. श्वेतप्रदरमध्ये म्हणजे व्हाईट डिस्चार्जमध्ये अशोकाचं चूर्ण सकाळी 1 चमचा, संध्याकाळी 1 चमचा जेवणाच्या आधी तांदळाच्या धुवनासोबत किंवा तांदळाच्या पेजेसोबत म्हणजे भाताच्या पेजेसोबत जर घेतलं तर खूप चांगल्या पद्धतीने व्हाईट डिस्चार्ज कमी होतो. तसेच उदरशूल म्हणजे पोटात दुखत असेल, म्हणजे मासिक पाळी आल्यानंतर ज्या महिलांच्यामध्ये किंवा ज्या स्त्रियांच्यामध्ये पोटामध्ये दुखतं तर अशा महिलांनी जर अशोक चूर्ण जर वापरलं तर त्यांच्या वेदना देखील कमी येतात.
गर्भाशयाला ताकद देत असल्यामुळं किंवा गर्भाशयाला बल्य असल्यामुळं जर समजा गर्भधारणा अवस्थेत म्हणजे एखादी महिला प्रेग्नंट असताना जर अशोक घृत घेतलं तर गर्भपात होत नाही, किंवा ज्या महिलांच्यामध्ये गर्भपात होण्याची टेंडन्सी असते किंवा ज्या महिलांचं गर्भ गर्भाशयामध्ये टिकत नाही अशा महिलांनी जर अशोक घृत घेतलं तर त्यांना गर्भपात होत नाही. गर्भाशयासाठी अतिशय उत्तम औषध असल्यामुळे अशोकालाच किंवा अशोक घृताला गर्भाशय रसायन असं देखील म्हटलं जातं. मित्रांनो, अशोकाचं बी हे मूत्रल असल्यामुळं ज्या व्यक्तींना मूतखडा झालेला आहे अशा व्यक्तींनी जर अशोकाच्या बियांचं चूर्ण सकाळी संध्याकाळी जेवणाच्या आधी जर घेतलं त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं मूतखडा पडून जातो. रक्तप्रदरावर म्हणजेच ज्या महिलांना अतिरक्तस्राव मासिक पाळीच्या दरम्यान होत आहे अशा महिलांनी अशोकारिष्ट नावाचं औषध घेतलं तर याने रक्तप्रदर कमी होतं. त्यासोबतच अशोकाचा जर क्षीरपाक करून घेतला तर खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं रक्तप्रदर म्हणजे अंगावरून जास्त प्रमाणात जाणं हे कमी येऊन जातं. क्षीरपाक करण्याची एक विधी आहे, म्हणजे साधारणपणे 1 कप दूध, 1 कप पाणी आणि अर्धा चमचा अशोक पावडर ही एकत्र करून घ्यावी, उकळत ठेवावी. 2 कपाचं जेव्हा 1 कप शिल्लक राहील त्यावेळेस गाळून त्यातला जो 1 कप काढा आहे तो घ्यावा. याने खूप चांगल्या पद्धतीचा आपल्याला फायदा मिळतो. ज्या लोकांना रक्तज मूळव्याध आहे किंवा ज्या लोकांच्या शौचामधून रक्त बाहेर पडतं अशा लोकांनी सुद्धा अशोकाचं चूर्ण किंवा अशोक घृत घेतलं तर याने खूप चांगल्या पद्धतीनं त्यांचं मूळव्याधमधून रक्त पडणारं थांबून जातं. मित्रांनो, इतके सारे उपयोग आयुर्वेदामध्ये अशोक वनस्पतीसाठी सांगितलेले आहेत. धन्यवाद.